तारकांस पाहून 8 हे या कवितेचं शेवटचं कडवं आहे. आत्तापर्यंत तात्यारावांनी तारकांना अनेक उपमा दिलेल्या आहेत, पण शेवटी ह्या कडव्यामध्ये तात्यारावांना प्रश्नही तेवढेच पडलेले आहेत की ते ताऱ्यांना विचारत आहेत की हे ताऱ्यांनो, तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही कुठून आलात, कुठे जात आहात, कोणत्या हेतूने तुम्ही प्रवास करीत आहात? पुढे ते विचारत आहेत की सूर्यापासनं इतके दूर पृथ्वीने का असावे? गजराज, हत्ती एवढा बलाढ्य आणि त्यापुढे फुलपाखरे खूपच सुंदर आणि रंगीबेरंगी. मुळात आपल्या पृथ्वीवर अनेक, आपण मोजूही शकणार नाही इतके वेगवेगळे जीव, जंतू, प्राणी, पक्षी, झाडे, प्रत्येकाचे आकार वेगळे, रंग वेगळा, रूप वेगळं, पण प्रत्येक जीव तसा का? ह्यालाही काही अर्थ आहे आणि तो अर्थ शोधण्याचा आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि हाच प्रश्न तात्यारावांना पडला आहे. पुढे ते विचारत आहेत, हे एवढंसं छोटंसं बी, ते फुलतं, फळतं, परत सुकून जातं, परत त्याचं बीज होतं. ही प्रक्रिया सातत्याने चालू असते. त्याचा अर्थ काय? लहान मोठी यंत्रे एका ठराविक गतीने फिरत असतात. गती स्वतःची पण एकाची साध्य ठेवून फिरतात, एका ठराविक ठेक्यात, काळात आणि लयीत. पण ही वेळ नेमकी काय आहे, कोणत्या हेतूस्तव ती इथे आहे, आम्हाला कळत नाहीये. तुम्हाला म्हणजे ताऱ्यांना ते विचारत आहेत, तुम्हाला कळत असेल तर मला नक्की सांगा. हे सर्व प्रश्न गेली हजारो वर्षे शास्त्रज्ञांना, तत्वज्ञांना पडलेली आहेत. अर्थात मी कोण आणि मी इथे का, माझं इथलं अस्तित्व काय, माझा इथे असण्याचा उद्देश काय, हे चंद्र, पृथ्वी, ग्रह, ह्या ज्या सूर्यमाला आहेत त्यांचा अर्थ काय, किंवा गती म्हणजे काय, जीवसृष्टी का आहे? मुळात आपल्या अस्तित्वाविषयी विचारणा त्यांनी येथे केलेली आहे. धन्यवाद.